शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. मुंबई परळ येथील साईबाबा पथ म्युनिसिपल शाळेला प्रचंड आग. सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024. मुंबई परळ प्रभाग क्रमांक 204 येथील बेस्ट कॉलनी आणि मिंट कॉलनी समोरील मुंबई महानगरपालिकेच्या साईबाबा पथ म्युनिसिपल शाळा या शाळेला सकाळी 9च्या सुमारास आग लागून तेथील कोविड कालावधीतील असलेले ऑक्सिजन सिलेंडर, गाद्या आणि इतर सामानाला प्रचंड आग लागून सिलेंडरचे स्फोट झाले आणि मोठी आग लागली. अग्निशमन दलातील अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर आल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने शाळा धोकादायक स्थितीत असल्यामुळे ती बंद करण्यात आलेली होती. कोणतीही जीवितहानी झाली नसून 3-4 वर्षांपासून शाळा गोडाऊन म्हणून वापरण्याचं काम मुंबई महानगरपालिकेचे सुरू होते. आज शाळेला आग लागून प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.